उपस्थित सर्व भाविक सज्जन आणि समर्थ सेवेकरी, आज चंपाषष्ठी षडनवरात्राचा सांगता समारोह महाराष्ट्र राज्याचं कुलदैवत भगवान खंडेराव आहेत आणि पूर्व परंपरेनुसार आपण महाराष्ट्रवासीय लोक षडनवरात्रात भाग घेत असतो तथा मल्हारी सप्तशती या ग्रंथाचं वाचन पठन मनन करत असतो. पैकी आज कुलधर्म म्हणून महाराष्ट्रामध्ये असंख्य कुटुंबीय खंडोबाचा सन्मान करताना आपणाला दिसतील. त्या सन्मान प्रित्यर्थ नव्या बाजरीची भाकरी, नवा कांदा, नवी वांगी याचं भरीत, पूर्णावरणाचा नैवेद्य. या कुलधर्मा कुलचारामुळं आज उपस्थितीवर सुद्धा थोडा परिणाम झालेला आहे. तथापि आपण श्री गुरुचरित्र वाचण्यासाठी सुमारे 175 सेवेकरी कुलधर्म कुलाचार सांभाळून सुद्धा इथे आलेले आहेत. त्यांना मनोमनी धन्यवाद आहेत. सिन्नर तालुक्यातून मुसळगावमधून 10 सेवेकरी आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यातून 13 सेवेकरी आलेले आहेत. पारनेरमधून 6 सेवेकरी आलेले आहेत. खरं तर कुलधर्म कुलाचार सांभाळून येणं ही एक अति महत्त्वाची सेवा आहे तथा भक्ती आहे. आणि ह्या सर्व बाबी सांभाळून उद्या दत्त नवरात्राचा पूर्वसंध्येला आपण सामोरं जात आहोत. ग्रामदैवतांचा सन्मान उद्याला आपण करणार आहात. भारतभर आणि जगामध्ये होऊ घातलेल्या अखंड जप यज्ञ नामसप्ताह यामध्ये छोटी मोठी सर्वच केंद्र, साप्ताहिक दैनिक केंद्राचा समावेश आहे. यात बऱ्याच जणांना काही शंका असतील, अडचणी असतील. आपण दैनिक केंद्रामध्ये त्रिकाल आरत्यांसह प्रहरे घेतो.
दिवसाचे प्रहरे भगिनी घेतात, रात्रीचे प्रहरे पुरुष वर्ग घेतात. तर प्रहऱ्यात थोड्याशा अडचणी आहेत. काही जी साप्ताहिक किंवा छोटी केंद्र आहेत तिथे प्रहऱ्याला रात्री सर्वच जण हजेरी लावतील पुरुष अशातला भाग नाही. म्हणून तिथल्या परिस्थितीनुसार आपण निर्णय घेणं क्रमप्राप्त आहे. छोटी केंद्र असतील तर वाचनच करणं योग्य ठरणार आहे ओढाताण करण्यापेक्षा. म्हणून आपण जास्तीत जास्त पारायणावर एरवी स्वामी चरित्र, सप्तशती, भागवत होणाऱ्या विशेष यागाच्या प्रसंगी केले जाणारे महत्त्वाचे याग आणि महत्त्वाच्या सेवा आहेत, त्यात आपला सहभाग असणं जरुरीचं आहे. आणि या सर्व बाबी आपण पूर्वसंध्येला मागच्याही शनिवारी असंख्य जण या तयारीने आले होते आणि जवळपास मोठ्या प्रमाणात नामसप्ताह याची पूर्वतयारी झालेली आहे. आता बोटावर मोजण्याजोगी छोटी काही केंद्र असतील त्यांनी नियोजनबद्ध या उपक्रमात आपला सहभाग घेताना सर्वांना बरोबर घेऊन काम करावं. त्यात केंद्र प्रतिनिधी असतील, ग्राम अभियानात काम करणारे बहुविध विभाग असतील, तालुक्याची जबाबदारी, जिल्ह्याची जबाबदारी सांभाळणारे प्रतिनिधी असतील, या सर्वांनी समन्वय साधून वंचितांपर्यंत किंवा जे अपेक्षित आहे त्यांच्यापर्यंत आपणाला योग्य संदेश पोचवणं, पाठवणं जरुरीचं आहे. त्या दृष्टीनं आपण गुरुचरित्रात सहभाग घेतो का? आपण नामसप्ताहात पडेल ती सेवा किंवा वाट्याला आलेली त्या सेवेत सहभाग घेतो का? त्यामध्ये दर 2 तासाला प्रहरे बदलतात, त्यात स्वामी चरित्राचा समावेश आहे, जपमाळ स्वामींचा जप करण्याचा समावेश आहे आणि 2 प्रतिनिधी विनावादन करण्याचा समावेश आहे. या सर्व बाबी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी अवश्य त्यात भाग घ्यावा. पण वार्धक्य आणि उतारवयातल्या माणसांना जास्त वेळ उभं राहणं अशक्य आहे.
अशांनी आपल्या प्रकृतीनुसार, आपणाला कुवतीनुसार जी सेवा आपणाला प्राप्त होईल त्याचाच भाग घ्यावा. म्हणून या सर्व बाबी तोंडाशी आलेल्या या नामसप्ताहाच्या संदर्भात काही ज्या शंका असतील, लघुशंका असतील, त्या केंद्र, तालुका, जिल्हा प्रतिनिधींच्या माध्यमातून समजून घेण्याचा आपण प्रयत्न करावा. आपण या पाचव्या वेदाकडे वळत आहोत. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे आणि याचं वाचन करणं, मनन करणं तथा तो समजून घेणं हे त्याहीपेक्षा महत्त्वाची बाब आहे. या वाचनानं, श्रवणानं जन्मजन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, उपद्रव, संकट, मानवी समस्या निवारण होतात आणि मनोवांछित ज्या बाबी आहेत त्याची पूर्तता करणारा हा कल्पतरू आहे. म्हणून आपण ज्यांना ज्यांना ज्या ज्या समस्या असतील, एरवीसुद्धा आपण स्वामींकडे दर्शनाला येताना असंख्य समस्या डोक्यात असतात आणि त्या आपण स्वामींचं दर्शन घेताना मांडण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये मुलांच्या शिक्षणाचा समावेश आहे, मुलांच्या मुलींच्या नोकरीचा समावेश आहे, पुढे मुलामुलींच्या विवाहाचे प्रश्न आहेत, त्यापुढे अपत्यांचे प्रश्न आहेत, त्यापुढचे घरकुलाचे प्रश्न आहेत, शेतीचे, उद्योग, व्यापार, मनशांती, आजारपण पैकी अनेक समस्या मानवजातीसमोर फिरतायत आणि त्यातून मुक्त होण्यासाठी आपण हा पाचवा वेद याचं जर पठण केलं तर निश्चितपणे हरवलेली मनशांती आपणापर्यंत मिळू शकते. म्हणून आपण स्वामी सेवेकरी का व्हायचं आणि का होतो हे त्याचं मुख्य कारण आहे. म्हणून बऱ्याच जणांना वाटतं, नव्या लोकांना, की आपणही सेवेकरी व्हावं, आपल्याही वाट्याला स्वामींची सेवा यावी. रोज आपण किमान 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचं वाचन पठन करावं. 11 माळा श्री स्वामी समर्थांचा जप आपण आपल्या हातून दिवसभरासाठी करावा. त्यात पंचमहायज्ञ आपण 5 ऋणमुक्त जीवनातून होण्यासाठी पंचमहायज्ञ आपण करावेत, ते आपणाला माहीत आहे. नसतील तर आपण ते सोप्या पद्धतीत समजून घ्यावेत. एक रद्दी पेपरला थोडंसं तुपाचं बोट लावून तो पेटवणं, त्याला देवयज्ञ म्हणतात.
आपण स्वयंपाक करतो त्यातला थोडासा पोळीचा तुकड्यावर केलेलं अन्न कावळ्याला देणं त्याला पितृयज्ञ म्हणतात. तेवढंच अन्न गाईला देणं त्याला ऋषीयज्ञ म्हणतात. 2 बोटात मावेन एवढी साखर मुंग्यांना घालणं त्याला भूतयज्ञ म्हणतात. आणि दिवसभरात चांगल्या व्यक्तीला भोजन देणं त्याला मनुष्ययज्ञ म्हणतात. आता हे सर्वांना शक्य आहे नाही, तथापि जवळपासच्या लहान मुलांना जर आपण गोळी बिस्किट दिली त्यांचा आत्मा तृप्त होईल, तो आशीर्वाद देईल. या स्वाभाविक आणि साहजिक घडणाऱ्या बाबी आहेत आणि यातून आपण दिव्यानं दिवा लावून, ज्योतीनं ज्योत लावून पंचमहायज्ञाचं महत्त्व, सेवेचं महत्त्व इतरांपर्यंत कृपया आपण पोचवण्याचं प्रयोजन करावं, हे कळकळीचं आवाहन. म्हणून आपण आता उद्या आपल्या गावात ज्या ग्रामदेवता आहेत त्यांची रीतसर यादी करावी, त्यांचा आपण सामुदायिकरित्या सन्मान करावा, त्यांना एक हार, नारळ, खडी साखर आणि विनंती करावी की आमच्या गावामध्ये अखंड जप यज्ञ नामसप्ताह होऊ घातलेला आहे, त्या नामसप्ताहाला आपला आशीर्वाद हवा आहे, आपण आशीर्वाद मागण्यासाठी जावं. भाषा सुद्धा अशीच वापरावी की तुमचा आशीर्वाद आम्हाला हवा आहे. बरेच लोक मराठी भाषेचा दुरुपयोग करताना काही क्षेत्रपाल सेंद्रिय दैवतांना निमंत्रण देताना सांगतात तुम्ही तिथं या. आता तिथं ते कशाला पाहिजे? अशा बऱ्याच वेळा गडबडी बोलण्यातून होत असतात. तसं न करता आपण त्यांचा अन्य सर्व दैवतांचा आशीर्वादाचे आपण भुकेलेले आहोत, म्हणून आशीर्वाद मागावा. आणि येणेप्रमाणे आपण सकाळी 8 वाजेनंतर भोपाळी झाल्यावर श्री गुरुचरित्र वाचन होईल. साधारण 10:30 पर्यंत वाचन संपेल. तेवढ्या वेळात 8 ते 10:30च्या कालामध्ये अपेक्षित भाविकांनी नैमित्तिक स्वाहाकारात भाग घ्यावा. तोही 10:30 पर्यंत नैमित्तिक याग संपतो आणि नंतर 10:30 नंतर विशेष याग सुरू होतो. विशेष यागापैकी आपणाला गणेश याग माहीत आहे, मनोबोध याग माहीत आहे, स्वामी याग माहीत आहे, रुद्रयाग माहीत आहे, सप्तशती याग माहीत आहे आणि शेवटचा रुद्रयाग आहे. या सर्व यागांमध्ये 12 वाजेपर्यंत सर्व याग निश्चितपणे आटोपतात आणि मग दुपारच्या सत्रामध्ये आपण स्वामी चरित्र असेल, जपसंख्या असेल, दुर्गा सप्तशती पारायणं असतील, याकडे आपण वळावं आणि जास्तीत जास्त सप्ताहामध्ये स्वामी चरित्र सारामृत, जास्तीत जास्त श्री दुर्गा सप्तशती आणि होऊ घातलेल्या अब्जचंडी अंतर्गत 100 कोटी पाठ आपण स्वामी चरित्र सप्तशती आणि रुद्राचे करत आहोत. त्यापैकी उणीपुरी 90 कोटी पाठ आतापर्यंत देशभरात त्याची नोंद झालेली आहे. उर्वरित 10 कोटी ग्रहपाठ बाकी आहे. म्हणून या 10 कोटी राहिलेल्या ग्रहपाठामध्ये आपलं योगदान सेवेचं त्यात पडणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या तालुका निहाय, केंद्र निहाय, जिल्हा निहाय सर्व सेवेकऱ्यांनी याकडे वळावं आणि आपल्या केंद्रामध्ये आपण किती पाठ करू शकलो याची सकल वृत्तांत नामसप्ताह संपल्यावर इथे चित्रगुप्ताची वही आणून द्यावी. म्हणजे आपणाला 100 कोटीपैकी आपण किती कोटीपर्यंत पोचलो याची वजाबाकी बेरीज सर्वांपर्यंत करता येईल, हा त्यामागचा उद्देश आहे. येणेप्रमाणे आपण या सेवेमध्ये आपला सहभाग व्हावा. सेवेकऱ्यांचं जे ग्राम अभियान तथा जनकल्याण योजना आहेत तथा सिद्धमंगल पूजा आहे, यापैकी कुठल्याही सेवेमध्ये आपण स्वतः सहभाग घ्यावा. येणाऱ्या 15 तारखेला दत्त जयंती आहे. त्या दिवशी 10:30 वाजता आरती होणार नाही. त्या दिवशी दत्त जन्म हा 12 वाजून 39 मिनिटांनी होतो. त्यावेळी फुलं देण्यात येतील आणि मग आपली सकाळच्या 3 आरत्या, सायंकाळच्या 2 आरत्या म्हणून दत्तजन्म श्री गुरुचरित्र अध्याय क्रमांक 4 याचं वाचन केलं जाईल.
आणि ओवी, स्वर, लय कुठे थांबायचं याकडे वाचन करणारा आणि वाचक याचं लक्ष असावं. अनुसुयेला बाळे झाली इतपत ते वाचायचं आहे आणि मग अवधूत चिंतन श्री Gurudev Datta घोषणा करून आपण ती पुष्पांजलीची सारी फुलं स्वामींच्या चरणाजवळ पोचवायची आहेत. दत्त जन्म झाला. अशा सोप्या पद्धतीत आपण 15 तारखेला दत्त जयंतीचं आयोजन करावं. 16 तारखेला सांगता समारोह असेल, त्याचंही आपणाला 10:30च्या आरतीनंतर सांगता समारोह होईल. त्यानंतर 21 तारखेला भैरवचंडी Moredada हॉस्पिटल या ठिकाणावर आहेत. 22 तारखेला नवनाथ पारायण गुरुपीठावर आहे. येणाऱ्या 28 डिसेंबरला मासिक महासत्संग आहे. या सर्व बाबी प्रकर्षानं आपण स्मरणात ठेवून जनकल्याणवर आपण जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करावं आणि या वर्षाला निरोप देताना पुढील येणारं वर्ष 25 साल आपणा सर्वांना ते सुखाचं, समृद्धीचं, निरोगी जीवनाचं, आरोग्याचं, यशाचं आणि भरभराटीचं जावं अशी आपण अपेक्षा व्यक्त करून आपणाला या नामसप्ताहानंतर पुढील उपक्रम आपणाला नियोजनकार सांगतील, दुमत नाही. होणारे भविष्यकाळात जे काही पुढचे उपक्रम आहेत त्यामध्ये परळी वैजनाथला उपक्रम आहेत, अहमदनगर जिल्ह्यात आहेत, मराठवाड्यात आहेत. हे सारे उपक्रम पुढील दत्तजयंतीनंतर आपणाला अधोरेखित करता येतील किंवा समजतील, त्याबद्दल दुमत नाही. तथा मी अधिक वेळ घेणार नाही. आज सणाचा, कुलधर्मकुलाचाराचा दिवस आहे. वेळेला विराम करून पुनश्च आपणा सर्वांना आजच्या चंपाषष्ठीच्या खंडोबाच्या षडनवरात्राच्या शुभेच्छा देऊन आपण पुढचा आठवडा अखंड जप यज्ञ नामसप्ताहात सहभाग घेऊ, इतरांना सहभागी करू, दिव्यानं दिवा लावू, ज्योतीनं ज्योत लावू, अशा पद्धतीनं आपण यात सहभाग घ्यावा एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन हात जोडून प्रार्थना करू. नियोजन पुढचं प्रतिनिधी आपणास सांगतील आणि सांगता राष्ट्रगीतानं होईल हे आपण स्मरणात ठेवावं. पुन्हा एकदा आपणाला धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. Shri Swami Samarth.